नमस्कार, मी प्रदीप वाडेकर, सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात लोणावळा ग्रामीण पोलिसांच्या जुगार अड्ड्यावरील धडक कारवाईची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
हॉटेल शिवराज, व्हेज आणि नॉन व्हेज फॅमिली रेस्टॉरंट. आमची खासियत स्पेशल रावण थाळी, मालवणी फिश थाळी, पैलवान मटन थाळी, बकासूर कडकनाथ थाळी आणि स्पेशल बुलेट थाळी. याशिवाय स्पेशल कडकनाथ चिकन, स्पेशल गावरान चिकन, स्पेशल मटन भाकरी, पॉपलेट, सुरमई, प्रॉन्स, मांदेली, चायनीज, कबाब, तंदूर आणि बरंच काही. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. आमची बुलेट थाळी ही चार पाच जणांसाठी अगदी पोटभर आहे. एका माणसानं एका तासात ही थाळी खाऊन दाखवा आणि बुलेट जिंका. आमचा पत्ता हॉटेल शिवराज, पुणे मुंबई जुना हायवे, भेगडे लॉन्स जवळ, वडगाव मावळ, जिल्हा पुणे. आमची शाखा रामकृष्ण मंगल कार्यालया शेजारी, कान्हे फाटा, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
लोणावळा ग्रामीणचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक यांनी कामशेत येथे धडक कारवाई करत बारा लाखांचा मुद्देमाल जप्त करत दहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला. कामशेत पोलीस स्टेशन हद्दीतील मौजे खटकाळे येथे नाणे रेल्वे गेटजवळील एका बंदिस्त खोलीमध्ये काही इसम अवैधरित्या जुगार अड्डा चालवत आहेत व त्यामुळे परिसरातील तरुण युवकांवर, नागरिकांवर वाईट परिणाम होत आहेत, अशी बातमी मिळताच सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक यांनी मौजे खटकाळे येथील नाणे रेल्वे गेटजवळील बाळकृष्ण शांताराम शिंदे यांचे मालकीचे खाजगी जागेवरील बंदिस्त खोलीमध्ये पथकाने टाकलेल्या छाप्यांमध्ये जुगार अड्डा चालविणारा एजंट व जुगार खेळणारे असे एकूण दहा इसम ताब्यात घेतले. त्यांच्या ताब्यातून रोख रक्कम, गाड्या व मोबाईल फोन असा एकूण अकरा लाख त्रेचाळीस हजार चारशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरबाबत पोलीस कॉन्स्टेबल रईस मुलानी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कामशेत पोलीस स्टेशन येथे महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियमचे विविध कलमान्वये वर नमूद दहा जणांविरोधात गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास कामशेत पोलीस स्टेशनचे पोलीस सहाय्यक इन्स्पेक्टर शुभम चव्हाण करत आहेत. सदरची कारवाई पुणे ग्रामीण पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे यांचे मार्गदर्शनाखाली लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन राऊळ, police sub inspector Shubham Chavan, police हवालदार नितेश कवडे, पोलीस कॉन्स्टेबल रईस मुलानी यांच्या पथकाने केले आहे. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.